आपण पाहत आहात Satyadarshan News.
कसाबने त्यांना मारले नाही, कुठे फेडाल ही पाप? उज्ज्वल निकम यांचा हल्लाबोल. माझ्याकडे असा दारुगोळा आहे, पण मी तो बाहेर काढणार नाही, असं सूचक वक्तव्य प्रसिद्ध वकील आणि भाजप लोकसभेचे उमेदवार उज्ज्वल निकम यांनी केले आहे. शहीद कामटे आणि करकरे यांना मारल्याची कबुली स्वतः दहशतवादी अजमल कसाब यांनी दिली, पण तुम्ही म्हणताय कसाबने त्यांना मारले नाही, कुठे फेडाल ही पाप, असा सवाल करत उज्ज्वल निकम यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. तर पाकिस्तान तुमच्या अशा वक्तव्याचा किती वापर करू शकतो याचा अंदाजही तुम्हाला नाही, असेही वक्तव्य करत विरोधकांवर उज्ज्वल निकम यांनी हल्ला चढवला आहे. पुढे ते असेही म्हणाले की माझ्या येण्याने तुम्हाला मिरची झोंबली आहे, पण तुम्ही पाकिस्तानला मदत करताय हा संदेश गेला तर काय परिस्थिती होईल? इतके दिवस कुठे झोपला होतात? कोर्टात पुरावे द्यायचे ना. पाकिस्तान या वक्तव्याचा किती चुकीचा वापर करू शकतो याची कल्पना आहे का? माझ्याकडे असा दारुगोळा आहे, पण मी काढणार नाही, येणारा काळ तुम्हाला दाखवेल, असंही निकम यांनी म्हटलंय.
लोकांचं प्रेम आणि महायुतीतील सगळ्या घटक पक्षांची मला साथ हा एक नवीन मला अनुभवायला मिळत आहे. माझ्या समेत शिवसेनेचे आमदार आहेत आणि इतकंच नाही तर आरपीआयचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, त्याचप्रमाणे मनसेचे कार्यकर्ते आहेत. आपण बघा केवढी मोठी गर्दी आज जमलेली आहे. या गर्दी मी सकाळी नऊ साडेनऊ दहा पासून प्रत्येक ठिकाणी मंदिरात दर्शनाला जायचं. लोकांचं प्रेम ह्या अवर्णनीय असं आहे.